आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुंबई आग्रा महामार्गावर भीषण अपघात, पिता-पुत्र जागीच ठार, मायलेकीची जीवासाठी झुंज. धुळे शहरालगतच्या मुंबई आग्रा महामार्गावर अवदान शिवारात हॉटेल मानस समोर झालेल्या भीषण अपघातात एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ट्रक आणि मोटरसायकल यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत तिघा पिता पुत्रांचा जागीच मृत्यू झाला असून मायलेकी गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण गुंजाळ आणि त्यांचा मुलगा आदित्य गुंजाळ हे मोटरसायकलवरून धुळेहून मालेगावकडे जात होते. त्यांच्यासोबत भाग्यश्री गुंजाळ आणि 2 वर्षाची जयश्री गुंजाळ हे देखील होते. अवदान शिवारातील हॉटेल मानस समोर ट्रकनं दिलेल्या धडकेत हा भीषण अपघात घडला. या अपघातात लक्ष्मण गुंजाळ आणि आदित्य गुंजाळ यांचा जागीच मृत्यू झाला, तर भाग्यश्री गुंजाळ आणि चिमुरडी जयश्री गुंजाळ गंभीर जखमी झाले आहेत. दोघींनाही तात्काळ नागरिकांच्या मदतीनं भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. गुंजाळ कुटुंब हे मालेगाव तालुक्यातील गाणेगाव येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. एकाच कुटुंबातील 2 जणांचा मृत्यू आणि 2 जण गंभीर जखमी झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या दुर्घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या दुर्दैवी घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून गुंजाळ कुटुंबावर कोसळलेल्या या अपघातामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.